की हा जो आपण कौतुक सोहळा आयोजित केलेला आहे आपल्या मुलांचा, तो कशासाठी केला कोणी सांगेल? यायला पाहिजे. एखाद्याने प्रश्न विचारला की दुसऱ्या सेकंदाला हात मी या विषयावरती बोलणार आहे. बघा, त्या ताईसाठी टाळ्या केला. कशासाठी आपण इथे आलो? मस्तपैकी रविवार होता.
स्मारक असेल, आज या दहिवलीच्या घाटावरती उभं राहणारी भविष्यातली प्रभू श्रीरामाची मूर्त असेल, अनेक ठिकाणची छोटी मोठी कामं असतील, तर खऱ्या अर्थाने श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर या दहिवली विचार मंच या लोकांनी जर या गोष्टीचा पाठपुरावा केला नसता तर ही कामं आज प्रत्यक्षामध्ये उतरलेली.
कडे देऊन आपण तिचा सत्कार करतो. सर्टिफिकेट त्याचबरोबर विद्यार्थ्याचा होता. आपण जोरदार टाळ्या वाजवून याचं अभिनंदन करूया. अभिनंदन करूया. प्रशस्तीपत्रक, सन्मान चिन्ह आणि छोट सन्मान करावा. त्यानंतर जोरदार टाळ्या थांबल्या नाही पाहिजेत, त्या टाळ्या वाजवू द्या. त्यानंतर शिल्पा दहावीमध्ये आणि डोंबे विद्या निकेतनची ही विद्यार्थिनी आहे. त्यानंतर अक्षय प्रशस्तीपत्रक, सन्मान चिन्ह. नंतर तोगरगे वैभवी माधव, जनता विद्या मंदिर. यानंतर शेख सना इस्तियाक. त्यानंतर त्यानंतर चौरसिया गौरव राधे. त्यानंतर प्रशाला दहिवलीची ही विद्यार्थिनी आहे. यानंतर मोहिते चैतन्य संतोष.